नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ <clears throat> Pune यांनी जे काही प्रकटन जारी केलं काल परवा, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की दिनांक 22 जानेवारी पासून 12वीचे Hall Ticket download होतील. आता सुरुवातीला 22 तारखेला सकाळपासून साईटमध्ये प्रॉब्लेम होता किंवा काय अडचणी होत्या, त्याच्यामुळे बरेच जणांचे फोन आलेत की Hall Ticket download होत नाहीये आणि तशीच परिस्थिती होती. बोर्डामध्ये फोन केलेत, बऱ्याच जणांनी संपर्क केला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4-5 वाजेनंतर Hall Ticket download व्हायला सुरुवात झाली. तरी Hall Ticket कसे डाउनलोड करायचे त्या संदर्भातला हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या कॉलेजचे Hall Ticket download करून घ्या. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा ज्या चॅनलवर भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ <clears throat> चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा. तर बघूया कशा पद्धतीने तुमचे Hall Ticket download करा. त्याच्या अगोदर बघूया आपण 19 तारखेला हे प्रकटन बोर्डाने पाठवलेलं होतं, ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की फेब्रुवारी मार्च 2024च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशपत्राबाबत. त्याच्यामध्ये प्रकटनामध्ये सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण वाचू शकतात की संकेतस्थळावर 22/1/2024 रोजी कॉलेज लॉग इनने आपल्याला Hall Ticket download करण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास मंडळाकडे संपर्क साधावयास सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये त्या हॉल तिकीटच्या प्रिंट काढून आपण विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत असंही म्हटलेलं आहे. प्रवेशपत्र Hall Ticket जर समजा ओपन होत नसतील, काही त्रुटी असतील तर आपण गुगल क्रोम मध्ये उघडावे असं सांगितलंय. तरी सुद्धा काय काल सकाळी प्रॉब्लेम येत होते गुगल क्रोम मध्ये सुद्धा Hall Ticket download होत नव्हते, फक्त लिस्ट डाउनलोड होत होती. प्रवेशपत्र Hall Ticket online पद्धतीने प्रिंटिंग करताना विद्यार्थ्यांकडून त्यासाठी कोणतेही शुल्क घेऊ नये. सदर प्रवेशपत्राची प्रिंट काढून त्यावर मुख्याध्यापकांच्या प्राचार्यांचा सही शिक्का मारून स्वाक्षरी करावी. हॉल तिकीटमध्ये जर समजा माध्यम विषय बदल असेल तर त्याच्या दुरुस्त्या मंडळात जाऊनच करायच्या आहेत. त्याला फीज ठेवलेली आहे मंडळाने. एक चूक असेल तर 200 रुपये आपल्याला भरायचे आहेत फीज.
म्हणजे नावामध्ये चूक असेल, वडिलांच्या नावामध्ये चूक असेल, अजून ज्या ज्या ठिकाणी काही चुका असतील ज्या आपल्याकडून झाल्या असतील कॉलेजकडून, तर आपल्याला त्याचा दंड हा भरावा लागणार आहे. विषयामध्ये किंवा विषयांच्या माध्यमामध्ये बदल असेल, उत्तर लेखनाची भाषा ज्याला आपण म्हणतो, तर जेवढा काही दंड असेल तेवढा भरून आपल्याला ते दुरुस्त करायचे आहेत. मंडळात जावं लागणार आहे. मात्र प्रवेशपत्रावर जर फोटो, स्वाक्षरी, विद्यार्थ्याचं नाव या संदर्भात काही दुरुस्त्या असतील की आपण शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय स्तरावरच त्या दुरुस्ती करून घ्यायच्या आहेत. एक प्रत फक्त विभागीय मंडळाकडे पाठवायची आहे. नंतर फोटो जर सदोष असेल तर आपण एक विद्यार्थ्याकडून नवीन फोटो मागून तो फोटो तिथं डकवायचा आहे आणि प्राचार्यांची स्वाक्षरी घ्यायची आहे. विद्यार्थ्यांकडून जर समजा गहाळ झालं पहिलं प्रवेशपत्र Hall Ticket, तर दुसरी प्रिंट काढून लाल शाईने द्वितीय प्रत असं लिहून विद्यार्थ्याला ते पुन्हा द्यायचं आहे. अशा पद्धतीच्या सूचना मंडळाने आपल्याला दिलेल्या आहेत. तर आता बघूया Hall Ticket download कसं करणार. मंडळाच्या वेबसाईटवर आपण सुरुवात सर्वात अगोदर जाणार आहोत, महाराष्ट्र स्टेट बोर्ड पुणे. त्याच्यानंतर इथं बघा खाली for HSC sign in here असं म्हटलेलं आहे, तिथं आपण क्लिक करणार. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. आपल्या शाळेचा लॉग इन ID, कॉलेजचा लॉग इन ID, password टाकून हा खालचा कॅप्चा इथं लिहायचा आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल ज्याच्यामध्ये आपण आपल्या कॉलेजच्या लॉग इनने लॉग इन होतो आहेत. इथं Hall Ticket आणि कॉलेज लिस्ट हा ऑप्शन दिसतोय. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपल्या समोर माहिती येईल की ज्याच्यामध्ये school list in Excel, download pre generated admission card आणि जनरेट ॲडमिशन कार्ड अशा पद्धतीने दिसतंय. आता काल इथंच प्रॉब्लेम होते. काल बऱ्याच जणांनी इथं क्लिक केलं तर लिस्ट डाउनलोड झाली, पण इथं डाउनलोड होत नव्हतं, झिप फाईल डाउनलोड होत नव्हती. आता बघा हे तीन जे काही ऑप्शन दिलेले आहेत त्याच्यापैकी या मधल्या ऑप्शनला क्लिक करा, download pre generated admission card. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची झिप फाईल डाउनलोड झालेली असेल, अशी झिप फाईल ती दिसेल. हा आपला मंडळाचा कोड आणि हे सगळे त्याचे कोड जे आहेत. हिला जर आपण क्लिक केलं या झिप फाईलला, तर त्या झिप फाईलला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने, म्हणजे ही PDF file आहे, या PDF फाईलला आपण क्लिक केलं तर तिथं आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र डाउनलोड झालेले दिसतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने प्रवेशपत्र डाउनलोड करा, प्रिंट काढा आणि विद्यार्थ्यांना द्या. हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबतो. Thank you.